नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर जे आपण ऑप्शन ट्रेडिंगचा जे कोर्स सुरू केला होता त्यामधलं बेसिक आहे. तर C buy P buy तुम्हाला समजलंच असेलच आहे की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये सी बाय का असते, पी बाय का असतो, ते पण थोडं आपण डिस्कस करूया. त्यानंतर बघूया की एटीएम, ओटीएम आणि आयटीएम हे काय असतो, म्हणजे in the money, out of the money आणि ॲट the मनी हा कॉल काय असतो, त्यामुळे प्रॉफिट लॉस कसा होतो, कोणाचा प्रीमियम जास्त आहे, कोणाचा प्रीमियम कमी आहे, हे काय असते, प्रीमियम म्हणजे काय, हे पण आपण गोष्टी यामध्ये बघायचं आहे. तर समजून घ्या. पहिला आपण बघूया की सी बाय म्हणजे पी बाय म्हणजे काय. समजा उदाहरणार्थ <clears throat> आता आपण काय घ्यायला लागलोय, option trading. तर ऑप्शन ट्रेडिंग मध्ये पहिला तुम्ही समजून घ्या की सीई अँड पीई हे काय असतो. उदाहरणार्थ बघा, फॉर एक्झाम्पल समजा निफ्टी फिफ्टी म्हणजे निफ्टी फिफ्टी हा इंडेक्स आहे, त्याचा प्राइस सुरू आहे समजा पंचवीस हजार. म्हणजे निफ्टी फिफ्टी कितीला सुरू आहे, पंचवीस हजारला. निफ्टी फिफ्टी पंचवीस हजारला सुरू आहे, ह्याचा अर्थ निफ्टीचा स्पॉट प्राइस आहे पंचवीस हजार. जर पुढे मागे सुद्धा असू शकतो, त्यावेळी पण तुम्हाला मी सांगतो. तर निफ्टीचा स्पॉट प्राइस किती सुरू आहे, पंचवीस हजार, म्हणजे निफ्टी पंचवीस हजारला सुरू आहे. आता लोकांना एकानं वाटते की मार्केट वर जाणार आहे, वर जाणार असेल तर तुम्ही काय करायचं असतोय, सी बाय, आणि खाली जाणार असेल तर काय करायचं असतोय, पी बाय. ह्यात फक्त C buy P buy दोनच सांगितलेलं आहे. परत एक आहे सी सेल पी सेल, ते नंतर आपण बघूया. वर जाताना सी बाय करायचं असतोय, खाली जाताना पी बाय करायचं असतोय. आता तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस कसा होणार आहे, समजा मार्केट पंचवीस हजारला असतोय <clears throat> तर आपण पहिला स्ट्राईक प्राइस ठरवायचा असतो. आता स्ट्राईक प्राइस म्हणजे काय, मार्केट पंचवीस हजारला आहे, प्रत्येक पन्नास पॉईंटवर एक स्ट्राईक प्राइस असतोय, पन्नास पन्नास पॉईंटवर, म्हणजे मार्केट पंचवीस हजारला आहे. तुम्ही काय करू शकता, तुम्हाला वाटते मार्केट पंचवीस हजार पन्नास जाणार आहे तर पंचवीस हजार पन्नासचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकताय. तुम्हाला वाटते मार्केट पंचवीस हजार शंभर जाणार, पंचवीस हजार शंभरचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता, दीडशेच घेऊ शकता, दोनशेच घेऊ शकता आणि वर तुम्हाला कुठलं पाहिजे ते घेऊ शकता. म्हणजे निफ्टी पंचवीस हजारला आहे, तुम्हाला वाटते की मार्केट पंचवीस हजार पन्नासला जाणार आहे, ह्याचा कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता, ह्याचा कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता, ह्याचा घेऊ शकता, ह्याचा घेऊ शकता. दुसरं, तुम्हाला असं वाटतं की मार्केट खाली पडणार आहे, तुम्ही खालचा बी कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता. चोवीस हजार नऊशे पन्नास, चोवीस हजार नऊशे, चोवीस हजार आठशे पन्नास आणि चोवीस हजार आठशे आणि याच्या खाली किती पण जाऊ शकतो खाली. समजा लागले गोष्टी. तर मला सांगायचा उद्देश एवढाच होता की जो निफ्टी आहे पंचवीस हजारला आहे, हा वर जाताना जर तुम्हाला असं वाटते इंडियन मार्केट वर जाणार आहे किंवा निफ्टी वर जाणार तर तुम्ही सी बाय करा. तुम्हाला वाटते मार्केट खाली जाणार तर तुम्ही पी बाय करा. दुसरं पॉईंट बघा, तर ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये आपण ठरवायचं आहे की ऍट the मनी काय आहे, आउट the मनी काय आहे आणि इन the मनी काय आहे. तर समजून घ्या की इकडं असतोय सी चा डाटा आणि इकडं असतोय पी चा डाटा. आता मी निफ्टी काढतो म्हणजे तुम्हाला समजलं असेलच. इकडं सी चा डाटा, इकडं असतोय काय पी चा डाटा. आता महत्वाचं बघा, मार्केट कितीला आहे, पंचवीस हजारला आहे. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता पंचवीस पन्नास, पंचवीस शंभर, दीडशे, दोनशे आणि खालचा पण घेऊ शकता. आता ह्यामध्ये एक महत्वाचा पॉईंट सांगतो, मार्केट आता समजा निफ्टीचा लेटेस्ट प्राइस किती आहे, पंचवीस हजार आहे, लक्ष ठेवा.
लेटेस्ट प्राइस आहे पंचवीस हजार आहे. किती आहे? पंचवीस हजार आहे. तुम्हाला वाटते मार्केट वर जाणार, तुम्ही सी बाय करा. तुम्हाला वाटते मार्केट खाली पडणार असेल, तुम्ही पी बाय करा. आता महत्वाचं, मार्केट पंचवीस हजारला आहे. मी पहिला सी बाय सांगतो, म्हणजे वर जाताना प्रॉफिट, पी बाय म्हणजे खाली जाताना प्रॉफिट. पंचवीस हजारला मार्केट आहे, ज्या ठिकाणी निफ्टी आहे त्या ठिकाणचा स्ट्राईक प्राइस म्हणजे ऍट the money call. समजलं? ज्या ठिकाणी मार्केट आहे त्या ठिकाणचं स्ट्राईक प्राइस म्हणजे ऍट the money. आता तुम्हाला सांगा, तुम्ही कुठे चाललाय? वर चाललेला आहे. म्हणजे वरचे जे आहेत पंचवीस हजार पन्नास, पंचवीस हजार शंभर, दीडशे, दोनशे. आता मार्केट इथं आहे, आपण इथं अजून पोहोचलेलो आहे का? नाहीये. ते काय आहेत? आउट आहेत. आउट आहेत म्हणजे ह्याला म्हणायचं आउट ऑफ the मनी, म्हणजे ओटीएम. आणि ह्याला काय म्हणायचंय? ऑलरेडी ते चोवीस आठशे, चोवीस आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पन्नास क्रॉस करून कुठं आलेलं आहे? पंचवीस हजारला आलेलं आहे. त्याला म्हणायचं इन the money call. ज्या ठिकाणी मार्केट आहे त्याला म्हणायचं ऍट the money call. तुम्हाला कुठं जायचं आहे? वर जायचं आहे. कारण मी सीचा डाटा सांगत आहे, पीचा अजून सांगत नाहीये. सीचा डाटा सांगत आहे, म्हणजे वर जसं जाईल तसं आपल्याला प्रॉफिट होणार आहे. पण पंचवीस हजारच्या वरचे अजून तिथं आपण पोहोचलेलो आहे का? नाही पोहोचलेलं आहे. त्यामुळे ते आउट ऑफ the मनी आहे. ह्याला क्रॉस करून गेलेलो आहे आपण. चोवीस आठशे, चोवीस आठशे पन्नास क्रॉस करून पंचवीस हजार आलेलं आहे. जे क्रॉस केलेलं आहे त्याला म्हणायचं इन the मनी. दुसरं बघा, पी. पी म्हणजे कुठं? खाली जाताना प्रॉफिट आहे. सेम बघा, ज्या ठिकाणी मार्केट आहे त्याला ऍट the मनी पहिला म्हणायचं, at the money. Okay, at the money म्हटला. आता मला कुठं जायचं आहे? खाली जायचं आहे. पण मी आता कुठं आहे? ऍट the मनीच्या जवळ आहे. खाली अजून पोहोचलेला आहे का? नाहीये. म्हणजे हे काय झाले? आउट. म्हणजेच काय? Out of the money. आता मी ऍट the मनीला आहे. कुठून आलेला आहे? वरून आलेला आहे. कारण मार्केट कुठं चाललाय? खाली चाललाय. म्हणजे हा झाला in the money. Concept clear आला? म्हणजेच पंचवीस हजार हा ऍट the मनी झाला, वरचा ओटीएम वरचा ओटीएम झाला, खालचा इन the मनी झाला आणि सेम ह्या पद्धतीने इकडं. आता दुसरं पॉईंट सांगतो, लक्ष ठेवा की हा समजला. मला असं वाटत आहे की तुम्हाला at the money, out of the money, in the money समजला असेल. स्टॉक मध्ये बी बघू शकता, इंडायसेस मध्ये बघू शकता, कशामध्ये बी तुम्हाला असंच हा काम करतो. ओके, आता तुम्हाला पुढचं पॉईंट सांगतो बघा. बघा मित्रांनो, तर हा ऑप्शन चेन आहे. इकडे सी चा असतो, इकडे पी चा असतोय. काय तुमच्यानुसार काय असेल ते बघा, समजून घ्या. आता मार्केट पंचवीस हजारला आहे. सिम्पल समजून घ्या. C buy pe buy म्हणजे काय नाही तर मी डिस्कस करतो. सी बाय म्हणजे काय? सी बाय म्हणजे जस त्या ज्यावेळी तुम्हाला असं वाटतंय की मार्केट अपसाईडला जाणार आहे तर तुम्ही त्यावेळी सी बाय केलं पाहिजे. ज्यावेळी तुम्हाला वाटते की मार्केट डाऊनसाईडला जाणार आहे तर त्यावेळी तुम्ही पी बाय केलं पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर आला हे दोन्ही? तर ह्या पद्धतीनं हे काय करतो? काम करतो. दुसरं पॉईंट, आता मार्केट पंचवीस हजारला आहे. समजून घ्या, पंचवीस हजार वरनं पंचवीस हजार पन्नास जवळ आहे, पंचवीस हजार शंभर जवळ आहे, पंचवीस हजार दीडशे जवळ आहे का पंचवीस हजार दोनशे जवळ आहे? तर पंचवीस हजार पन्नास जवळ आहे. म्हणजे जो स्ट्राईक प्राइस तुम्ही घेतलेला आहे ते सगळ्यात लवकर क्रॉस करेल, त्यामुळे ते तुम्हाला महाग मिळतो. म्हणजे समजा शंभर रुपयाला मिळत आहे तर मला सांगा, पंचवीस हजारला पन्नास जायची प्रोबॅबिलिटी जास्त आहे का पंचवीस हजार शंभर जायची प्रोबॅबिलिटी जास्त आहे? तर पंचवीस हजार पन्नासला जायची प्रोबॅबिलिटी जास्त आहे, शंभरला जायची प्रोबॅबिलिटी कमी आहे. त्यामुळे ते तुम्हाला स्वस्त मिळतोय.
ह्याच्यापेक्षा हा त्याच्यापेक्षा स्वस्त, हा त्याच्यापेक्षा स्वस्त. म्हणजे ज्या ठिकाणी जायची प्रोबॅबिलिटी कमी आहे तिथं तुम्हाला प्रीमियम कमी मिळतो आणि ज्या ठिकाणी जायची प्रोबॅबिलिटी जास्त आहे तिथं तुम्हाला प्रीमियम जास्त मिळतो. कन्सेप्ट क्लिअर आला? आता दुसरं पॉईंट बघा, मार्केट कुठं आहे? पंचवीस हजारला आहे. उदाहरणार्थ समजून घ्या, चोवीस हजार आठशे ला असताना तुम्ही चोवीस हजार नऊशेचा कॉल घेतला. चोवीस हजार आठशे ज्यावेळी मार्केट होता, स्पॉट प्राइस होता, त्यावेळी चोवीस नऊशेचा कॉल घेतला. आता मार्केट चोवीस आठशे वरून आठशे पन्नास नऊशे क्रॉस करून नऊशे पन्नास करून पंचवीस हजार आलेला आहे. म्हणजे ऑलरेडीच हे क्रॉस केलेलं आहे. सीई बाय म्हणजे काय समजून घ्या. सीई बाय म्हणजे जो कॉल तुम्ही घेतलेला असता त्या डायरेक्शनला मार्केट शार्पली तर गेला पाहिजे किंवा त्याला क्रॉस तर केला पाहिजे, मगच तुम्हाला प्रॉफिट होते, अदरवाईज तुम्हाला प्रॉफिट होत नाहीये. म्हणजे मार्केट मी चोवीस हजार आठशे ला असताना चोवीस हजार नऊशेचा कॉल घेतलो, मार्केट हे क्रॉस करून पंचवीस हजारला आलेला आहे. समजा लागले गोष्टी, म्हणून हे ऑलरेडी क्रॉस केलेले आहेत, म्हणून हा मोठा जास्त त्यांचा प्रीमियम असणार आहे. उदाहरणार्थ पंचवीस हजारचा प्रीमियम एकशे वीस आहे, तर इन the मनीचे प्रीमियम ऑलरेडी क्रॉस केल्यामुळे हे तुम्हाला महाग मिळतात. महाग म्हणजे ह्यांच्यापेक्षा महाग. हा दीडशे असेल, हा दोनशे असेल, हा दोनशे पन्नास असेल, हा तीनशे असेल. सॉरी बघा लक्ष ठेवा, हा एकशे वीस असेल, ओके, पन्नास असल्यामुळे एकशे तीस, एकशे चाळीस असेल, हा असेल एकशे सत्तर, हा असेल दोनशे दहा, हा असेल दोनशे पन्नास, काय असेल ते. ओके, तर समजून घ्या की सीई बाय म्हणजे हा झाला ओटीएमचा कॉल, हा झाला आयटीएमचा कॉल आणि हा झाला ऍट the money call. आता ह्यामध्ये सांगायचा उद्देश एवढाच आहे, मार्केट पंचवीस हजारला आहे, मार्केट पंचवीस हजारला आहे. तुम्ही जर ओटीएमचा कॉल घेतला तर ते तुम्हाला स्वस्त मिळणार का? तुम्ही ऑलरेडी अजून त्याला क्रॉस केलेला नाही आहे. खालचे घेतला तर तुम्हाला महाग मिळणार, कारण ते ऑलरेडी क्रॉस केलेलं आहे. म्हणजे जो ओटीएमचा कॉल तुम्ही घेतलेला आहे त्या ठिकाणी जो कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेतलेला आहे त्याला मार्केट क्रॉस तर केलं पाहिजे किंवा त्या दिशेने स्पीडने गेलं पाहिजे, मगच तुम्हाला प्रॉफिट होतो. मग मला सांगा कोणाची प्रोबॅबिलिटी जास्त आहे? हे जर घेतलं तर हे प्रोबॅबिलिटी जास्त आहे का? नाही आहे. कारण पंचवीस हजारापासून पंचवीस हजार दोनशे तर दोनशे पॉईंट कव्हर करून मार्केट पुढे गेलं पाहिजे किंवा त्या स्पीडने त्या लेवलला गेलं पाहिजे, म्हणून तुम्हाला हा स्वस्त दिलेला आहे. ह्याची प्रोबॅबिलिटी लवकर जायची म्हणून ह्याला साठ रुपये आहे, त्याच्यापेक्षा हा कमी आहे, म्हणजे लवकर जाऊ शकतो म्हणून हे जास्त आहे. मग आणि हे ऑलरेडी क्रॉस केल्यामुळे हे महाग आहे. म्हणजे इन the money हा ऑलरेडी किती पॉईंट क्रॉस केलाय त्याला म्हणायचं in the money. At the money म्हणजे ज्या ठिकाणी मार्केट आहे, आउट ऑफ the money म्हणजे अजून आपण त्याला क्रॉस करायचं आहे. सेम ह्या पद्धतीत पीचा डाटा आहे. उदाहरणार्थ पंचवीस हजारचा प्रीमियम समजा एकशे वीस आहे तर खालचा ओटीएम आहे, म्हणजे खालचे प्रीमियम काय असणार कमेंटमध्ये सांगा, स्वस्त असणार. आणि वरचे प्रीमियम काय असणार, महाग असणार. का? हे ऑलरेडी क्रॉस करून आलेले आहेत वरून, म्हणून हे महाग आहेत, हे अजून क्रॉस करणारे आहेत म्हणून हे स्वस्त आहेत. म्हणजे एकशे वीस असेल तर हा शंभर असू शकतो, हा ऐंशी असू शकतो, हा साठ असू शकतो, चाळीस असू शकतो, आणि ह्याच्यापेक्षा हा महाग असू शकतो एकशे चाळीस, हे एकशे सत्तर, दोनशे वीस, दोनशे सत्तर काय असेल ते त्या पद्धतीनं असू शकतो. म्हणजेच काय, पंचवीस हजारला असताना तुम्हाला वाटते मार्केट खाली येणार आहे. चोवीस हजार आठशेचा जर तुम्ही पीई बाय केला तर तुम्हाला ते चाळीस रुपयाला मिळणार. स्वस्त काय मिळायला लागलाय, कारण पंचवीस हजारापासून चोवीस आठशेला मार्केटला दोनशे पण खाली जायला पाहिजे किंवा त्या दिशेला शार्पली गेलं पाहिजे, मगच ते प्रॉफिट होणार. दुसरं, पंचवीस हजारला असताना जर तुम्ही पंचवीस हजार नऊशे चोवीस हजार नऊशे पन्नासचा पी घेतला, हे महाग काय आहे, कारण हे ह्याच्या जवळ आहे, म्हणजे लवकर तो क्रॉस करू शकतो, त्यासाठी हा महाग आहे. जेवढं लांब लांबचा घ्यायचा तेवढं प्रोबॅबिलिटी जायची कमी असते, त्यामुळे ते स्वस्त असतोय आणि ऑलरेडी क्रॉस केल्यामुळं तो महाग आहे. कन्सेप्ट क्लिअर आला? समजून घ्या. जर तुम्ही सीई बाय केला तर असा प्रीमियम शोधा की एक्सपायरीच्या आतमध्ये त्याला क्रॉस तर केलं पाहिजे किंवा त्या दिशेने स्पीडने गेलं पाहिजे. मग तो सीचा असू दे किंवा पीचा असू दे, मगच तुम्हाला प्रॉफिट होतो. दुसरं पॉईंट, ऍट the मनीचा प्रीमियम जेवढा असतो त्यापेक्षा ओटीएमचा कमी असतो, इन the मनीचा जास्त असतो. तर इन the मनीचा जास्त येण्याचं कारण म्हणजे काय, ऑलरेडी ती क्रॉस करून गेलेली आहे, म्हणून सीई साठी किंवा पीई साठी इन the मनीचा प्रीमियम जास्त असतो, कारण ऑलरेडी ती क्रॉस केलेला आहे. ऍट the मनीचा प्रीमियम जेवढा असतो त्यापेक्षा ओटीएमचा कमी असतो, कारण त्याला अजून ते क्रॉस करायचं आहे. समजलं गोष्ट? म्हणजे ह्यामध्ये फक्त तुम्हाला प्रॅक्टिकल फळ्यावर मी शिकवलेलं आहे की ऍट the money, OTM आणि इन the money काय आहे, C buy P buy करताना कोणता स्ट्राईक प्राइस खरेदी केलं पाहिजे आणि कुणाचं प्रीमियम किती आहे, कसं आहे, हे तुम्हाला यामध्ये समजलं असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ह्याच्या पुढचं शिकायचं आहे ऑप्शन ग्रीक्स, म्हणजे जर निफ्टी शंभर पॉईंट वाढलं तर आपल्या प्रीमियममध्ये किती वाढ होणार आहे, निफ्टी साईडवर राहिलं तर आपल्या प्रीमियम किती डिके होणार आहे, हे सगळी गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. लवकरात लवकर Apex India Marathi channel subscribe करा. धन्यवाद.